काय करते बाई? पाणी उडालं अंगावर तुझ्या. काय करायचंय? चालू करू? चालू करू का?
मक्का.
तू धुणार आहे का?
हा.
बीट धुणार आहे?
चप्पल कालू.
हा कालव. ते आणायचं कोण मग तिकडचं?
तिकडचं तुम्ही सांगणार.
मी आणू. आणि तू काय करती?
मी बी धुते.
धु धु उतर मग. हा चांगलं धुवा.
हा. उतरले पप्पा.
हॅलो हॅलो पाण्याने हा पाण्यात हलव असं बीट धुवून काढ चांगलं.
पप्पा म्हणजे ना मी त्याच्यात थाक त्याच्यावर थाकलो.
टाकलं. हां बस. काय
खाली घेऊ.
घे.
मग थोडे लाई.
हम्म थांबा, मोटर चालू करतो.
चालू करा.
हा
हा, दहा मोटर चालू करा. काय पाणी आलं?
<laughs> पाऊस पाऊस. काय
बंद करा.
केलं केलं आता.
पप्पा, मोटर मोटर मी काढले.
हम्म काढा काढ.
का?
ते मोठं आहे ना,
मी काढले मोटर.
तू काढले. हा
हा, दहा मोटर चालू करा.
नको आता पाणी कमी होऊ दे ना बाई. ते धू हलव म्हणजे.
काय बघा कमीची.
हम्म खाली आता आता बीट धू लागायचं बरं का बाई. अरे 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 चला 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 चला. अरे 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 या.
या.
धू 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 असं धू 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 पायाने धू धू पायाने. हा दगड नाही लावलं का ते?
पहिले बसले.
हा, धुवून काढ त्याला.
व्हिडिओ नका बस म्हणावा.
हे बघ असं करा.
मग पप्पा
चालू करू का मी?
हम्म चल इकडे इकडे मोटर चालू होणार यार.
त्याच्या खाली ना
इकडे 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 इकडे. हा तुडो असं
माझा काय झालं जातं
वर राहतो का खाली?
नाही खाली. माझा चला
डोळ्यात गेलं.
मला चला ना पप्पा.
धरू. हा हम्म धु असं असं धू. हम्म खाली वाच ना.
बस पप्पा
धू बाई धू,
मग
तू धुवून काढ चल.
आता माझे वय आता मम्मी दिदा
काय
काय म्हणते?
नुसतं ए नको चालू कर. ए नका आवाज.
नाही खेळू नको तू, असं धू जरा. हा तर असं बोल गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया पुष्पा लवकर या.
डान्स नको करू, बीट दूंगे.
ते बी दे ना. एक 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 खाली कर ना.
केला ना, केला.
बरं झालं.
ते काय भेटतात?
जाऊ दे इकडे जरा थोडं, इकडे पण जाऊ दे वर.
आता तुम्ही खाणार.
जाऊ दे इकडे, घाण निघत. तिकडे गेलं काय बीट वाहून? वाहून गेलं का बीट? आणि इकडे चाल.
बघा ती गेले का काय.
आण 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 आण.
मला तर काटतात.
असं आहे काय?
काय वाटलं तुला?
कसं?
कचरा आहे का बिटे? बाद झालं, चला घ्या गोणी भरायला. लावा ते गोण, मी पाणी चालू करते. धरू लागू का प- पाऊच का भरू?
कुठे आली?
तिथे काय समोर आहे?
जावय का का होईना घरी.
आता.
जामदर विदू.
पाणी टाकतो ना. पाणी पण टाकतो. पाणी टाकतो ना.
पाणी टाकायचं असं?
हा.
पाणी टाकू काय? बर, मग ते निघल का आता पाणी याच्यात टाकलेलं?
हा. बघा का इथे.
तुझी चप्पल घे बाजूला. मग हे कुठं पाठवायचं बाई?
ते ना मी त्याच्या गाडीत टाकतो.
पिठाच्या गाडी टाकायचं. अरे बापरे, मला वाटलं तुला न्यायचंय खायला.
नाही.
हे बाप, धर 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 धर, आज वर धर. हा, तुला लय काम करू लागत नाही.
हे बघा किती भरलं.
हम्म.
येऊ का मी पाणी?
य.
जा.
पप्पा गेला ना तुम्ही.
हा, मी धरते, जा.
जा ना तू.
जाते ना आता, आल्या दोन शब्द.